नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी जरा थोडासा व्हिडिओ वेगळाच तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण कसं मी रोज रेसिपी शेअर करते. तर आज मी तुम्हाला ब्लाऊज डिझाईन याविषयी थोडासा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर छोटासाच व्हिडिओ बनवत आहे, तर तुम्हाला कसा वाटेल, तर कसा वाटतो मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर बघा, हे मी आरी वर्क करून हे ब्लाऊज घेतलेलं होतं. तर हे वर्क मी बाहेरून बनवून घेतलेलं आहे. तर पाहू शकतात बघा हे. तर हे आरी वर्क बाहेरून बनवून घ्यायला ह्याला कसं 2-2.5, जवळपास 3-4 हजार रुपये पण लागतात. तर मी हे 2000 रुपये देऊन हे आरी वर्क करून घेतलं होतं. तर मी फक्त हे दोन बाह्यावर आणि पाठीमागून बघा हे फक्त गळ्यासाठी अशी मी पट्टी टाकून घेतली होती. आणि पुढची बघा, पुढून फक्त ही उजव्या साईडलाच हे असं वर्क करून देतात. तर हे बघा, उजव्या साईडला फक्त ही अशी एक थोडीशी अशी लेस सारखी पट्टी बनवून देतात. आणि कसं डावीकडून नाहीत वर्क करून देत, कारण कसं इकडून आपण साईड पिन करतो. तर बघा, हे वर्क जवळपास 2000 रुपये देऊन मी हे वर्क करून घेतलं होतं. आणि नंतर मी एक्स्ट्राचे हे लटकन बनवायचे सांगितले, तर हे दोन बाह्यावर जे बाहीला जे लटकन बनवले तर त्याचे एक्स्ट्रा 500 रुपये, म्हणजे असं 2500 रुपये हे वर्क करण्यासाठी लागलेलं होतं. तर फक्त पाठीमागं गळ्याला आणि हे बाहीवर. तर बघा, आता ह्याला एवढे पैसे घालण्यापेक्षा तर घरी मी अगदी फक्त 200 ते 250 रुपयातच मी जवळपास 2-2.5 हजार रुपयाचं जे आरी वर्क बाहेर करून देतात, तर मी फक्त 200 रुपयातच घरच्या घरी कसं बनवते तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्यासाठी अगोदर मी काय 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 साहित्य लागणार आहे तर ते आपण अगोदर सुरुवातीला पाहूया. तर पाहू शकतात बघा, मी हे एवढं सामान आणलेलं आहे. तर हे जवळपास 200 रुपयाचं सामान आहे. तर मी तुम्हाला आता यातलं एक एक अगोदर दाखवते. तर अगोदर मी हे बघा ब्लाऊजचं तुम्हाला दाखवते. तर हे ब्लाऊजसाठी बघा, हे लहान मणी पण वापरतात, हे मोठे मणी वापरतात, हे स्टोन आणि ही जी लेस असते तर ही लेस पण लागते आपल्याला. आणखी बघा, हे लटकन बनवण्यासाठी हे असे आपल्याला हे लटकन बनवण्यासाठी मणी पण लागतात. आता आपली साडी ज्या कलरची आहे तर त्यानुसार आपल्याला हे कलरचे लटकनचे मणी चॉईस करून आणायचे असतात. तर बघा, आता माझं मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर हे बघा, आता हे मण्याचे जे असे हे घोस असतात, तर याला तुमच्याकडे आता काय म्हणतात मला माहित नाही. तर हे मणी बघा, एकदम लहान साईज आहे ही मण्याची. तर हे मी हे पाच तर हे बघा, हे 5 असे म्हणजे हे घोसच असतात आणि हे कसं आपल्याला तोळ्यावर असं वजन करून देतात. तर हे बघा, एकदम लहान जी साईज आहे मण्याची, तर हे मणी आपल्याला जास्त लागतात. तर हे मी 5 घोस असे आणलेले आहेत आणि त्यातून ही आहे थोडीशी मोठी साईज आहे. तर हे बघा, मी हे 3 असे हे घोस घेतलेले आहेत. मग आता हे आपल्याला किती तोळे भरतात तर ते वजनानुसार याचे पैसे द्यावे लागतात. तर हे आमच्याकडे 15-20 रुपये तोळा मिळतात, लहान मोठे म्हणजे घ्यावा तसं असतात. तर हे मी 3 असे हे घेतलेले आहेत हे घोस असे म्हणजे. आणि परत बघा, हे हा रीळ घेतलेला आहे, तर हा रीळ लागतो आपल्याला. परत बघा, हे 2 कोन घेतलेले आहेत. तर आपल्याला ही लेस चिटकवण्यासाठी आपल्याला हे कोन घ्यावं लागतात. तर हे मी 2 आणलेले आहेत. आणि ही जी लेस आहे तर ही लेस मी पण तुम्हाला अशी दाखवते. तर ही लेस आहे, तर बघा ही लेस 20 रुपये मीटर भेटते. तर ही आरी वर्क करताना ही लेस सगळे म्हणजे प्रत्येक जणच वापरतात ही. तर ही लेस खूप छान अशी वाटते ही. तर ही लेस आहे बघा, ही 100 रुपयाची. तर ही अशी ही लेस मी ही जास्त आणलेली आहे. कसं आता मला वर्क जास्त करायचं आहे तर त्याच्यासाठी मी ही लेस जास्तच घेतलेली आहे. आणि परत बघा, आता माझं ब्लाऊज आहे तर रेड कलरचं आहे, तर त्याच्यासाठी मला हे स्टोन लागणार आहेत. तर बघा, हे स्टोन आहेत, हे रेड कलरचे आहेत असे. तर हे तुम्हाला चॉकलेटी दिसत असतील व्हिडिओमध्ये, तर हे रेड कलरचे आहेत. तर हे जवळपास 2 तोळे आहेत. तर हे सगळं वजनावर आपल्याला कसं तोळ्यावरच घ्यावं लागतं, वजनात जेवढं तोळ्यात बसतात तर त्यानुसारच घ्यावं लागतं. तर मी काही काही कसं 4-4 तोळे 2-2 तोळे सामान आणलेलं आहे. तर परत बघा, हे पण मी स्टोन असे आणलेले आहेत. तर हे आपल्याला कसं बाहीवर आपल्याला ही पट्टी बनवताना हे स्टोन लागतात. तर हे व्हाईट कलरचे आहेत. तर हे बघा, हे असे व्हाईट कलरचे आहेत आणि याच्या साईडनं आपण ही मण्याची अशी म्हणजे मणी लावतो. तर हे बघा, हे पण 2 तोळे आहेत. तर तुम्ही घरच्या घरी अगदी कमी पैशामध्ये जवळपास 2-3 हजार रुपये बाहेर घालण्यापेक्षा अगदी 200 रुपयातच तुम्ही घरचे घरी आरीवर्क ब्लाऊजवर करू शकतात. तर बाहेर पैसे घालायची अजिबात गरज नाही. तर परत बघा, हे पण मी आणखी असे हे मणी घेतलेले आहेत. तर मण्यामध्येच असे स्टोन मध्येच असे म्हणजे हे आहेत बघा हे. तर हे पाहू शकतात, हे असे चिटकवायचे आणि याच्यामध्ये एखादा छोटासा डायमंडचा खडा हे करून असं आपल्याला चिटकून घेता येतं हे स्लीव्हजवर हे डिझाईन करण्यासाठी. तर हे पण खूप आकर्षक दिसतात.
तर हे दोन परत बघा, हे पण मणी आहेत. तर याचा असा जास्त असा पिवळसर कलर आहे. तर ही थोडीशी, हे अगोदर मी जे दोन मण्याची साईज दाखवली तर त्याच्यापेक्षा हे थोडीशी मोठी साईज आहे. तर आणि ह्याचा कलर पण असा जरा जास्त असा सोनेरी दिसतोय. तर बघा, हे पण जवळपास 2 तोळे आहेत. तर फक्त आरीवर्क करताना कसं बरेच प्रकारचे असे मणी, स्टोन, लेस हे लागतात. तर हे सगळं साहित्य आपल्याला किती 10-10, 15-15 रुपये तोळ्यानेच भेटतात सगळं साहित्य हे. आणि परत बघा, हे पण मी मणी घेतलेले आहेत. तर ही सगळ्यात अशी मोठी साईज आहे. तर आपण जे बाहीवर असे चेक्स बनवतो तर चेक्समध्ये आपल्याला, मी तुम्हाला दाखवते हे मण्याचा कुठं वापर करतात. तर बघा, हे जे आपण चेक्स बनवलेले आहेत आणि चेक्सच्या मध्ये बघा हे जे इथं हे मोठाले मणी वापरतात तर त्यासाठी ही आपल्याला मण्याची साईज लागणार आहे. आणि परत बघा, आणि हे आहेत बघा लटकन. तर हे तुम्हाला मी हे लटकन दाखवते, आपल्याला याचा कुठं उपयोग होतो. तर हे बघा, हे जी बाहीला हे लटकन आहेत बनवलेले, तर हे तर इथं आता ही माझी साडीचं हे म्हणजे ब्लाऊज जे आहे तर हे गुलाबी कलरचं आहे, तर त्यानुसार मी हा कलर चॉईस केलेला होता. तर आता हे जे स्टोन आहेत म्हणजे हे मणी आहेत हे लटकनसाठी, तर माझं ब्लाऊज रेड कलरचं आहे, तर त्यासाठी मी हा मण्याचा रेड कलर आणलेला आहे हे लटकन बनवण्यासाठी. तर हे जवळपास मणी जास्त घ्यायची गरज नाही लटकनसाठी, त्याचा आपल्याला जास्त वापर नाही करता येत, म्हणजे उपयोग होत नाही, फक्त आपल्याला बाहीला लटकन बनवण्यासाठीच होतो. आणि हे आहेत बघा, हे ब्लाऊजला आपले नॉडला जे लटकन असतात तर हे दोन लटकन आणलेले आहेत. आणि हे आहे सुयाचं पॉकेट. तर हे एकदम लहान सुया असतात, तर हे आपल्याला कसं हा जो दोरा असतो तर हा दोरा या सुईमध्ये वळून आपल्याला हे मणी वळून आपल्याला त्याने वर्क करावं लागतं. तर बघा, ही साडी आहे माझ्याकडं. तर मी आज पहिल्यांदाच आरी वर्क करून बघणार आहे. तर बघा, ही माझ्याकडची साडी आहे. तर ह्या साडीवरचं हे ब्लाऊज आहे. तर ब्लाऊज प्लेन आहे. आणि आपल्याला ब्लाऊज बघा, मी काय केलं अगोदर हे अस्तर ब्लाऊज म्हणजे आता मी ब्लाऊज शिवते ना, तर त्यामुळे मी ब्लाऊज कट केलं आणि जे अस्तरचा पाठीचा भाग आहे आणि वरचा ब्लाऊजचा आहे तर मी हा जॉईंट करून घेतला. आणि आपल्याला गळा किती घ्यायचा आहे तर मी त्यानुसार गळा पण घेतला, गळा पाठीमागचा कट करून घेतला, पुढचा पण भाग बघा अस्तरचा जॉईंट करून घेतला आणि ब्लाऊज पीसचा पण जॉईंट करून घेतला. तसंच मी बाहीचं पण केलं. बघा, ह्या बाह्या पण म्हणजे स्लीव्ह दोन्ही कट केल्या आणि अस्तर आणि वरचा कपडा पण मी जॉईंट करून घेतलेला आहे. तर आता याच्यावर मी आरी वर्क करणार आहे. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी आरी वर्क केलेलं ब्लाऊज तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर मी पहिले व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बाहेर 2-3 हजार रुपये तुम्ही घालू नका, तर घरच्या घरी तुम्ही आरी वर्क नक्कीच बघा करून. तर अगदी म्हणजे खूप सोपं आहे, कारण मी कसं ब्लाऊज हे शिवणकाम करते, पण मला हे नक्कीच अशी खूप छान अशी डिझाईन जमेल. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी आरीवर्क केलेलं ब्लाऊज तुमच्या म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ आजचा कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर Kirtis recipe and blog चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.